शेतकरी मित्रांनो नमस्कार. संवाद बळीराजाचा या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता कोथिंबीर पाच रुपये प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते, हे बघू शकता. मुळा बघू शकता या ठिकाणी बारा रुपये प्रमाणे आपल्याला बघायला मिळतोय. मित्रांनो, मेथी बघू शकता या ठिकाणी बाराशे रुपये शेकडाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. हे हजार रुपये शेकडाप्रमाणे आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर पालक बघू शकता, पालक कसा आहे? पालक सातशे रुपये शेकडाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, फ्लावर बघू शकता या ठिकाणी दीडशे रुपयाला बॅग याप्रमाणे आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, वांग बघू शकता या ठिकाणी चाळीस पासून पन्नास पर्यंत आपल्याला बघायला मिळते, चाळीस रुपयापासून पन्नास रुपयापर्यंत. मित्रांनो, पुदिना बघू शकता पाच रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, भेंडी बघू शकता या ठिकाणी पंचवीस ते तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, टोमॅटो बघू शकता या ठिकाणी तीनशे ते सातशे रुपये कॅरेट प्रमाणे आपल्याला बघायला मिळतोय. मित्रांनो, भोपळा बघू शकता या ठिकाणी तीनशे रुपये कॅरेट प्रमाणे आपल्याला बघायला मिळतोय, हे बघू शकता. मित्रांनो, गवार बघू शकता पन्नास ते साठ रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. दोडका बघू शकता तीस ते पस्तीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, घोसावळा बघू शकता तीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, पावटा बघू शकता या ठिकाणी पन्नास रुपये किलो प्रमाणे पाहायला मिळतोय. काकडी बघू शकता पंधरा ते वीस रुपये किलो प्रमाणे या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, बटाटा बघू शकता या ठिकाणी चौदा ते सतरा रुपये किलोपर्यंत आपल्याला बघायला मिळतोय. त्याचबरोबर कांदे बघू शकता आठ पासून चौदा पर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. मित्रांनो, पेरू बघू शकता या ठिकाणी वीस पासून तीस पर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय, हे बघू शकता. मोसंबी बघू शकता तीस पासून पस्तीस रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट बघू शकता पन्नास रुपयांपासून ते साठ रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय, हे बघू शकता. मित्रांनो, पपई या ठिकाणी बघू शकता पंचवीस रुपये किलो प्रमाणे बघायला मिळते. मित्रांनो, वाटाणा बघू शकता या ठिकाणी पन्नास पासून ते ऐंशी पर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय.
मित्रांनो, शेंग बघू शकता, या ठिकाणी <clears throat> तीस ते पस्तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, कारलं बघू शकता, या ठिकाणी पंचवीस ते तीस रुपये किलोप्रमाणे पाहायला मिळते. मित्रांनो, चवळी बघू शकता, पंचवीस ते तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर घेवडा बघू शकता, पस्तीस ते चाळीस रुपये किलोप्रमाणे या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी ही पिकाडोर मिरची बघू शकता तुम्ही, वीस ते पंचवीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, कोबी बघू शकता, या ठिकाणी आठ ते दहा रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, हे वांग बघू शकता, या ठिकाणी वीस रुपये किलोप्रमाणे पाहायला मिळतंय. मित्रांनो, आलं बघू शकता, या ठिकाणी तीस पासून ते पंचेचाळीस पर्यंत आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, शिमला मिरची बघू शकता, या ठिकाणी पस्तीस ते चाळीस रुपये किलोप्रमाणे पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी ही मिरची बघू शकता, चाळीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, लिंब बघू शकता, या ठिकाणी पंचवीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात, हे बघू शकता. मित्रांनो, हा आहे बारामतीचा बाजार, या ठिकाणी बघू शकता तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी राजमा बघू शकता, चाळीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, हे बघू शकता. मित्रांनो, हा भोपळा बघू शकता, दहा रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. काकडी बघू शकता, पंधरा पासून वीस पर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, हिरवी मिरची बघू शकता, पन्नास ते साठ रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, बीन्स बघू शकता, पन्नास ते साठ रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, कांदापात बघू शकता, आठ ते दहा रुपये प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, स्वीट कॉर्न बघू शकता, या ठिकाणी दहा रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते, हे बघू शकता. मित्रांनो, हे होतं बारामतीचं मार्केट. पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत आपले इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.